मित्र मयूर बारगजे रक्ताच्या कर्करोगाने त्रस्त आहे. त्याच्या उपचारासाठी लागणारी रक्कम गोळा करण्याच्या उद्देशाने सलग 50 तासांपेक्षा जास्त वेळ मुष्टीप्रहार करण्याच्या विक्रमाला सुरुवात केली आहे सिद्धू क्षेत्री याने. पुराणात मैत्रीच्या नात्याबद्दल बरंच काही लिहिलं आहे. मित्रासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्वस्वी मदतीसाठी धावून गेल्याच्या बऱ्याच ऐकीव कथा आहेत. पण तितकी प्रामाणिक आणि त्यागी भावना आज वर्तमानात जिवंत आहे का, हा एक प्रश्न. याचं उत्तर दडलंय संभाजी उद्यानात चाललेल्या जागतिक विक्रमाच्या मागे. मयूरला रक्ताचा कर्करोग झाल्याने बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा उपचार करण्याची गरज आहे. 20 लाख रुपयांचा हा खर्च बारगजे कुटुंबियांना करणं शक्य नाही. मग यासाठी धावून आलाय जिवलग मित्र सिद्धू. या अगोदर एकूण 3 जागतिक विक्रम ज्याच्या नावावर आहेत असा हा सिद्धू मित्राच्या मदतीसाठी सलग 50 तासांपेक्षा जास्त वेळ मुष्टीप्रहार करून एक नवीन विक्रम करणार आहे. या त्याच्या विक्रमाला शुक्रवारी 12 एप्रिल रोजी 11 वाजता सुरुवात झाली. मित्रमंडळीच्या प्रोत्साहनाने काउंट डाऊन सुरू झालं. सिद्धू एक एक प्रहार करत आहे, डोळ्यात मयूरच्या आयुष्याची स्वप्न रंगवत.
आज आम्ही इथे एक नोबल कॉजसाठी सगळे जमलो आहोत. आमचा एक मित्र आहे ज्याचं नाव मयूर बारगजे, त्याला ब्लड कॅन्सर झाला आहे आणि त्याच्याच उपचारासाठी जो निधी लागणार आहे त्यासाठी आम्ही एक फंड रेझिंग इव्हेंट करतोय, ज्यामध्ये आमचाच एक कॉलिग सिद्धू क्षेत्री त्याचं नाव आहे, त्याच्या नावावर आधीच एक वर्ल्ड रेकॉर्ड रजिस्टर्ड आहे आणि आणखी 3 वर्ल्ड रेकॉर्ड्स अंडर एव्हॅल्युएशन आहे आणि हा तो एक 5वा वर्ल्ड रेकॉर्ड आज अटेम्प्ट करतोय. आजपासून 12, 13 आणि 14 तारखेला संभाजी गार्डनमध्ये या ठिकाणी हे वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. तर ह्या सगळ्या इव्हेंटचा जो उद्देश आहे की मयूरच्या उपचारासाठी जो निधी लागेल तो निधी उभारण्यासाठी आम्ही हा इव्हेंट करत आहोत. तर नक्कीच जर तुम्ही ऐकत असाल, आम्हाला पाहत असाल तर आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी यावं, सिद्धूला मॉरली सपोर्ट करावं आणि सोबतच तुमच्याकडून जे काही मदत होऊ शकेल in terms of encouragement, in terms of money, you are most welcome. तुम्ही नक्की इथे येऊ शकतात, तुमचं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतात, नक्कीच घर बसल्यासुद्धा आम्हाला मदत करू शकतात. आमची एक वेबसाईट आहे, वेबसाईटचं नाव आहे www.strongertogether.in, strongertogether.in. या वेबसाईटवर तुम्ही गेला तर तुम्हाला पूर्ण आमच्या उपक्रमाची माहिती मिळेल आणि सोबतच जर तुम्हाला वाटत असेल की ऑनलाईन फंड्स ट्रान्सफर करायचे आहेत, चेक पाठवायचा आहे, तर त्या संदर्भात सुद्धा ती सगळी माहिती त्या वेबसाईट.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे येथे मयूर सध्या उपचार घेत आहे. या मयूरच्या लढ्यासाठी 14 एप्रिल दुपारी 2 वाजेपर्यंत सिद्धू अखंड लढणार आहे. दानशूर व्यक्तींनी या उपक्रमात सढळ हाताने मदत करावी असं आवाहन करण्यात आलंय.